Pimpalgaon Baswant येथील प्रभाग क्रमांक 11 मधील आम्ही दिलेले तीनही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे. आमदार दिलीप काका बनकर आणि पिंपळगाव बसवंतचे विकास पुरुष भास्कर नाना बनकर यांची साथ उमेदवारांना मिळाली असल्याने या प्रभागातील पाण्याचा जो गंभीर प्रश्न आहे तो फक्त आम्हीच मार्गी लावू शकतो, असा विश्वास समता परिषदेचे निफाड तालुका अध्यक्ष व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अजय उर्फ पप्पू गायकवाड यांनी व्यक्त केला आहे. अत्यंत अनुभवी आणि जनतेत राहून सर्वसामान्यांचे काम करणारे उमेदवार आम्ही दिले आहे. त्यामुळे आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर गोपाळकृष्ण गायकवाड, त्यासोबतच प्रभाग 11 मधील उमेदवार विद्या संतोष लोंढे, संजय रामराव मोरे हे तीनही उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील यात शंका नाही, असा ठाम विश्वास पप्पू गायकवाड यांनी NEWS POINT मराठी सोबत बोलताना व्यक्त केलाय. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.
दादा, आपण या प्रभागामधील उमेदवार आहे. प्रामुख्याने आपण निवडून आल्यानंतर कुठली प्रमुख कामं या प्रभागामध्ये करण्याचं आपलं धोरण आहे?
नमस्कार, संजय मोरे. मी पिंपळगाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे 11 नंबर प्रभागमध्ये उमेदवारी करतोय. माझ्याबरोबर सौ विद्या लोंढे आणि वरती गायकवाड साहेब इंजिनियर हे उमेदवारी करताय. मी प्रभागामध्ये प्रामुख्याने इथे ड्रेनेजचा मोठा प्रश्न आहे, पाणी टायमिंगचा प्रश्न आहे, रस्ते, हे कामं मी पूर्ण करेल. तसेच आपले भिडेनगरमध्ये मोठा ओपन स्पेस आहे, तिथल्या लोकांच्या मागणीनुसार सभामंडप किंवा गार्डन, ग्रीन जिम देण्याचा प्रयत्न करेल. आणि इथं एक पाण्याचा प्रश्न आहे टायमिंगचा, तो 100% आपण सोडू.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 मध्ये उमेदवार जे आमचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे इंजिनियर गायकवाड गोपाळकृष्ण शरद हरिश्चंद्र आणि ज्या आमच्या ताई आहे लोंढेताई विद्याताई संतोष या अनुसूचित जाती महिला, त्यानंतर सर्वसाधारणमध्ये संजू दादा मोरे हे उमेदवारी करत आहेत. या ठिकाणी मी मतदार बंधू भगिनींना हे सांगेल का प्रशासनामध्ये संजू दादा मोरे यांनी गेल्या 2 टर्म काम केले आहे. पिंपळगावचे उपसरपंच म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे आणि आमचे जे संतोष भाऊ लोंढे आहे हे गोरगरीब जनता, दुबळ्या जनता, त्यामध्ये ते सिद्धार्थनगर येथे राहिले आहे. गोरगरिबांचे त्यांनी कामं केलेले आहे. आमचे दोन्ही उमेदवार असे आहे का सर्वसाधारण जनतेमध्ये राहणारे उमेदवार आहे. आणि या ठिकाणी या निफाड तालुक्याचे विकास पुरुष आदरणीय दिलीप काका बनकर यांनी तुम्ही बघू शकता, भिडेनगरमध्ये हायमस बसवला, इकडे समर्थनगरमध्ये बसवला, त्यानंतर भिडेनगरचं डांबरी रस्त्याचं काम चालू आहे, खरी टाकली आहे. तुम्ही कोणताही रस्ता असा कुठे मला वाटतं राहिला नाही. सिद्धार्थनगरला काम झालंय, गुरुदत्त नगर झालंय, तुमचं बालाजी रो हाऊस तिथे पण कामं झालेले आहे. आणि आता ही सांगड अशी बसली का निफाड तालुक्याचे विकास पुरुष दिलीप काका बनकर आणि पिंपळगावचे विकास पुरुष भास्कर नाना बनकर, आता ही दोन जोड अशी बसली का इथून मागे 100% विकास झाला आणि इथून पुढे 100 ने 1000% विकास होईल, अशी आमची या ठिकाणी आम्ही मतदार बंधूंना सांगू शकतो. हा,
पक्षाचे उमेदवार निवडून आल्याने प्रामुख्याने कुठले प्रमुख प्रश्न इथं मार्गी लावण्याचा आपला निश्चय आहे?
आता पहिला प्रश्न भिडेनगरचा, जे 3:30 वाजता पाणी येतं, तर पहिला आवाज आम्ही संजू दादा असतील, संतोष भाऊ असतील, पहिला आम्ही तो पाण्याचा टायमिंग बदलणार आहे आणि तो 7 वाजता किंवा प्रशासनाच्या याच्यातून आम्ही कसा मार्ग निघेल ते आम्ही पाण्याचा टायमिंग बदलणार आहे.
15 वर्षापासून जे उमेदवार तिथं आम्ही निवडून दिले त्यांनी एकही काम आमचं केलं नाही. म्हणून आता आम्ही स्वतः ठरवलं, काकांनी ठरवलं का सिद्धार्थनगरचा विकास करायचा आहे. तर विकास करण्यासाठी आम्ही निवडून गेलो तर भरपूर कामे करणार आहे. तिथं गटरेचा प्रश्न आहे, घरकुल योजना आहे, या सगळ्या आणायच्या आहे आम्हाला. गायगरीब जनताला 15 वर्षापासून फसवताय लोक, त्याच्यासाठी आम्ही आलोय आता आणि आम्ही 100% विकास करू. काका व नानांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली 100% काम करू. आणि भिडेनगरचा जो प्रश्न आहे, 15 वर्षापासून तेच उमेदवारी करताय, तेच इथले मेंबर होते, तर 15 वर्ष त्यांनी का केलं नाही? आज त्यांनी लोकांना सांगताय का आम्ही उद्या विलक्षण आम्ही निवडून आल्यावर तुम्हाला 3चा प्रश्न 7ला करू, हे होणार नाही. खोटे आश्वासनं देऊ नका कोणाला, एवढं सांगून संपवतो. घड्याळाला सगळ्या प्रजाने घड्याळाला मतदान करा, घड्याळाच्या समोर बटन दाबा.